पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीनं तिच्या डोक्यात दगड घालून खून केल्याचा प्रकार वठार, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर इथं उघडकीला आलाय. याबाबत सविस्तर वृत्त असं, हातकणंगले तालुक्यातल्या वठार इथल्या सलमान उमेर पटेल याचं आयशा हिच्याशी सन दोन हजार एकोणीसमध्ये लग्न झालं होतं. लग्नानंतर सुरुवातीपासून सलमान पत्नी आयेशाच्या चारित्र्याबाबत संशय व्यक्त करत होता. त्यामुळे पत्नीला तो सतत मारहाण करत होता. पत्नीनं समजावून सांगितल्यानंतर देखील पतीचा संशय कमी होत नव्हता. बावीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमाराला वठार, तालुका हातकणंगले इथं राहत्या घरी सलमान आणि आयेशा यांच्यात संशयावरून भांडण झालं आणि रागाच्या भरात पती सलमान यानं पत्नी आयेशा हिच्या डोक्यात मसाला वाटण्याचा दगड घालून तिचा निर्दयीपणे खून केलाय. याबाबत वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असून पोलिसांनी आरोपी सलमान उमर पटेल व याला अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलाय आणि पुढील अधिक तपास सुरू आहे.